नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही सेक्स एक सुखी जीवनाचा मंत्र, डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासोबत या कार्यक्रमाच्या लाईव्ह भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मंडळी, सेक्स हा तुमच्या आणि आमच्या सगळ्यांच्याच जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे, परंतु तो केवळ शारीरिक आनंदापुरता मर्यादित नाहीये, कारण सेक्स म्हणजे एकमेकांच्यात असलेली निरोगी बांधिलकी म्हणा आणि ती निसर्गदत्तच आहे आणि त्यामुळे लैंगिक संबंधांचे शारीरिक, भावनिक, सामाजिक आणि मानसिक आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाचे असे फायदे आहेत आणि म्हणूनच ते समजावून घेण्यासाठी आणि ते समजावून सांगण्यासाठी, त्याबद्दल जागरूकता पसरवण्यासाठी आमचा हा साम टीव्हीचा मंच आहे. मंडळी, या मंचावर याआधी आपण सेक्स आणि त्या संदर्भातल्या विविध महत्त्वाच्या विषयांवर डॉक्टर विजय दहिफळे यांच्याकडनं शास्त्रोक्त माहिती जाणून घेतलेली आहे. मग योगा असो, म्युझिक असो, झुंबा, सेक्स, धूम्रपान किंवा मद्यपान अशा अनेक विषयांवर डॉक्टरांनी आपल्याला शास्त्रशुद्ध पण सहज शैलीमध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. आज सुद्धा एका महत्त्वाच्या विषयावर आपण डॉक्टर विजय दहिफळे यांचं मार्गदर्शन घेणार आहोत, पण त्याआधी डॉक्टरांविषयी जाणून घेऊयात एका व्हिडिओच्या माध्यमातून. डॉक्टर विजय दहिफळे हे एक सुप्रसिद्ध सेक्सोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि अँड्रॉलॉजिस्ट आहेत. डॉक्टर विजय दहिफळे यांचे क्लिनिक संभाजीनगर, हैदराबाद, दिल्लीमध्ये द्वारका आणि पुणे येथे आहेत. त्याचबरोबर नवी मुंबईमध्ये नेरूळ, खारघरमध्ये मेडिकोर हॉस्पिटल, ठाणे, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, नागपूर, अहमदाबाद आणि दुबईमध्ये सुद्धा त्यांचे क्लिनिक्स आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे नेहमीच देशविदेशात कॉन्फरन्सेस आणि सेमिनार्ससाठी जात असतात आणि सेक्सबाबतच्या सगळ्या समस्यांवर मार्गदर्शन करत असतात. तर कसं असावं आपलं 50शी नंतरचं सेक्स लाईफ हे जाणून घेण्यासाठी आपण पुन्हा एकदा या मंचावर एकत्र आलेलो आहोत आणि त्यासाठी डॉक्टर सुद्धा आपल्या स्टुडिओत आपल्याला जॉईन झालेले आहेत. तर मग त्यांचं स्वागत करूया. डॉक्टर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
मंडळी, खरं तर लैंगिक समस्या ज्या आहेत त्या वयाच्या कोणत्याही टप्प्यावर येऊ शकतात. मग भले तुम्ही उच्च शिक्षित असा किंवा नसा, किंवा भले तुम्ही आणखी कुठल्या वेगळ्या एखाद्या प्रोफेशनमध्ये असा नसा, लैंगिक समस्या या कुणालाही कधीही सामोऱ्या जाऊ शकतात किंवा कधीही कुणालाही भेडसावू शकतात. आणि खरं तर याच विषयी जनजागृती निर्माण करण्याचा काम जे आहे ते आम्ही आमच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून अविरतपणे करतोय. मंडळी, आपला हा कार्यक्रम पाहूनच ना सरांच्या पुणे क्लिनिकमध्ये एक नवविवाहित डॉक्टर दाम्पत्य आलं होतं. डॉक्टरांनी इथे येण्याचं कारण विचारलं तेव्हा या दाम्पत्यानं सांगितलं की आमचं एकमेकांशी पटत नाही. आता का पटत नाही, तर डॉक्टरांनी जेव्हा कारण विचारलं तेव्हा आपल्याला शारीरिक कमजोरी आहे आणि शीघ्रपतनाची सुद्धा लैंगिक समस्या आहे असं या डॉक्टर दाम्पत्यामधल्या पतीनं किंवा या तरुणानं असं प्रामाणिकपणे सांगितलं आणि त्याने कबूल सुद्धा केलं. मात्र त्यामुळेच आपापसात वाद होत आहेत आमच्या पती पत्नींमध्ये असं सुद्धा तो म्हणाला. तर त्याच्या पत्नीचं सुद्धा हेच म्हणणं होतं की लैंगिक संबंधांचा, सेक्सचा विषय काढला तर आपले पती जे आहेत ते खूप संतापतात आणि त्यांना कुठल्या तरी प्रकारचं ना दडपण येतं. आता डॉक्टरांनी यानंतर पुन्हा एकदा या तरुण डॉक्टरशी संवाद साधला तेव्हा त्यांना हे लक्षात आलं की ही केस जी आहे ना ही परफॉर्मन्स एन्झायटीची केस आहे. आणि सरांनी मग या दोघांनाही विश्वासात घेतलं, त्यांना शांत केलं, समजवलं, या जोडप्याला समुपदेशन केलं आणि या तरुणावर उपचारसुद्धा सुरू केले. तसंच गरज पडली तर P shot therapy, penile implant therapy सारख्या ॲडव्हान्स सर्जरीज आहेत त्या आपण करूया असं सुद्धा समजावून सांगितलं. सर्जरीसुद्धा पार पडली आणि आता हा तरुण जो आहे हा तरुण समस्या मुक्त झाला आहे आणि पर्यायाने या डॉक्टर दाम्पत्याचं जीवन सुद्धा आहे, वैवाहिक जीवन, ते अत्यंत सुखकर, आनंदी, सुखी, समाधानी असं झालेलं आहे. डॉक्टर काय सांगाल? आणि सगळ्यात विशेष म्हणजे डॉक्टर दाम्पत्य होत आहे.
म्हणजे हे नेहमी सांगतो की परफॉर्मन्स अँझायटी हा अतिशय मोठा विषय आहे. आपण विस्तृतपणे या ठिकाणी आज डिस्कस करणार आहोत. आपल्या दर्शकांना सांगूया. सर्वप्रथम आपल्या जगभरातील साम टीव्हीच्या सर्व दर्शकांचं या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये अगदी मनापासून स्वागत. आणि तुम्ही ज्या पद्धतीने यामध्ये इन्व्हॉल्व होता, सहभाग होता, त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक. या ठिकाणी महत्त्वाचं सांगतो, सर्वजण जे या ठिकाणी सर्व आमचे दर्शक बसलेले आहेत त्यांना अगदी आमचे मनापासून धन्यवाद. कारण हा शो अविरतपणे इतक्या दिवसापासून तुम्ही उच्च प्रतिसाद देऊन पाहता, त्याचा उपभोग करता, तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल करता. आणि महत्त्वाचं, हे सर्वजण पाहतायत त्यांना एक गोष्ट सांगतो मी, हा शो कमी वयाचा नाही, छोट्या मुलांचा नाही किंवा मोठ्यांचाच आहे याचा आहे असं अजिबात नाही. ही एकच डायस, हा एकच मंच असा आहे की या ठिकाणी वयात आलेले लग्नासाठी आता लग्नाळू म्हणता येईल त्यांच्यासाठी, आणि कोणी असो. मग तुम्ही आता डॉक्टर सांगितलं ना मला, तुमच्या शरीराला कळतं का डॉक्टर काय, कोण काय? म्हणजे पहिल्यांदा प्रत्येक व्यक्ती हा पहिला माणूस आहे, एक स्त्री आहे, पुरुष आहे, नंतर त्याचं प्रोफेशन आहे. मग अशा ठिकाणी या आपल्या शोमुळं ही जे लग्नात जाणारी मुलं, लग्ना अगोदरचं समुपदेशन हा एक मोठा टॉपिक मी घेणार आहे. आणि समुपदेशन फार आवश्यक आहे हो. तुम्हाला वाटतं ना डॉक्टर झाले, आणखी काय झाले, पण तुमच्या अभ्यासक्रमात हे कुठं आलं का? सेक्स एज्युकेशन अवेअरनेस आणि सेफ्टी कुठंच आलं नाही. तर सर्वांना पाहू द्या, असं वैज्ञानिक ज्ञान तुमच्या लैंगिकतेबद्दल, स्वतःच्या लाईफबद्दल मिळणं का आवश्यक आहे? अहो, ह्या जोडप्यामध्ये सांगतो मी, मला तिने एक प्रश्न विचारला, असं काहीतरी करा म्हणे की मी ती क्रिया करताना माझ्या डोक्यात काही आलं न पाहिजे. आता हे कसं करता येईल?
<laughs>
बरोबर आहे ना? मग आता त्याला उपाय सांगितला मी, एक्झरसाइज, योगा, प्राणायाम, कॉन्सन्ट्रेशन. आपल्या अभ्यासात लिहिले का? योगा करा, प्राणायाम करा, कॉन्सन्ट्रेशन करा. मग म्हणे असं काहीतरी मला द्या की त्यावेळेला मला दुसरी गोष्ट आठवली नाही पाहिजे. आणखी एक ॲडिशनल सांगतो मी, कॉन्सन्ट्रेशन वाढण्यासाठी योगा लागतो, प्राणायाम लागतं, त्या ब्रेनची कॅपॅसिटी लागते. तुमच्या त्या काम करत असताना 100% एकाग्रता जर राहिली तर तुम्ही कुठलीही क्रिया करू शकता. अशा क्षुल्लक कारणामुळे देखील समोरची व्यक्ती नाराज होते. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात असा काही प्रॉब्लेम आला असेल तर हळूहळू आपण नक्कीच त्यांना सगळ्या प्रकारचे ट्रीटमेंट आहेत, ओरल मेडिकेशन आहेत, गरज पडलं तर काउन्सिलिंग, इंजेक्टेबल थेरपी किंवा इम्प्लांटपर्यंत जाऊ शकतो. पण त्यामध्ये घाबरू नका, नाराज होऊ नका. माझ्याकडे असे एका आठवड्यामध्ये कमीत कमी 5 ते 10 कपल येतात ज्या ठिकाणी फिमेल पार्टनर कंटाळून नाराज होऊन घरी येऊन निघून जाते. आणि पहा म्हणजे काय पोझिशन आहे, आई वडील त्यामुळे टेन्शनमध्ये आहेत. त्यामुळं मित्रांनो एकच सांगतो, ह्या पूर्ण मंचाचा सहभाग घ्या, ह्यामध्ये पूर्ण नॉलेज घ्या, न बसता न चुकता. आत्ताच या ठिकाणी बघा, आत्ता थोडंसं लाज वाटली तर चालते, पण पार्टनर जर निघून गेला तर मग बाहेर तुमचा झालेला बोबाटा, बाहेर झालेली बदनामी ती परवडते का नाही? आपण हे डिस्कस करूया आज.
नक्कीच. आणि म्हणूनच ज्या लैंगिक समस्या आहेत ना त्या आपण मान्य करायला हव्या, त्याविषयी व्यक्त व्हायला हवं आणि तज्ज्ञांना भेटणं हे सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे ह्यामधला, बरं का. कारण डॉक्टर विजय दहिफळे हे अशा सगळ्या लैंगिक समस्या सोडवण्यासाठीच त्यांचा विशेष असा अभ्यास आहे गेल्या कित्येक वर्षांचा आणि गेले कित्येक वर्ष ते सेक्सोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट, अँड्रोलॉजिस्ट म्हणून काम करतात. त्यामुळे तुम्ही त्यांना देखील भेटू शकता आणि त्यांचं समुपदेशन तुम्ही घेऊ शकता. सरांची जी महाराष्ट्रभरातली वेगवेगळ्या ठिकाणची क्लिनिक आहेत ना, तिथे मग संभाजीनगरचं क्लिनिक असो, पुणे, नेरूळ, दादर, ठाणे, कल्याण, नाशिक, नागपूरमध्ये त्यांचं क्लिनिक आहे, नवी मुंबईमध्ये सुद्धा नेरूळ इथे सर असतात किंवा खारघरमध्ये मेडिकवर हॉस्पिटलमध्ये सुद्धा सर असतात, तिथे तुम्ही जाऊ शकता. सरांचा याच सेंटर्सवर अनेक जण येतात आपल्या लैंगिक समस्या घेऊन, आपल्या जोडीदाराला घेऊन सुद्धा येतात, कारण लैंगिक समस्यांचं निराकरण हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे तुम्ही सुद्धा असंच करू शकता, तुमच्या मनातल्या सगळ्या शंकांचं निरसन करून घेऊ शकता आणि तुमच्या समस्यांवर, लैंगिक समस्यांवर उपचार सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. आणि आत्ता जर तुमच्या मनात काही शंका कुशंका असतील ना, तर मंडळी थेट आमच्या कार्यक्रमात कॉल करा. आमच्या स्टुडिओ क्रमांक तुम्ही पाहताय सध्या. आमचा स्टुडिओ क्रमांक पुन्हा एकदा सांगते, आमचा स्टुडिओ क्रमांक आहे 022 6930 2444. या नंबरवर काम करा, एक काम करा, तुम्ही फोन करा फक्त आणि लगेचच आम्ही तुमचा कॉल उचलू. सरांशी बोला, तुमचा प्रश्न विचारा, सर लगेचच तुमच्या सगळ्या शंकांचं समाधान करतील. आणि पहिले कॉलर खरं तर आपल्याबरोबर जोडल्या गेलेले आहेत जामखेडवरनं संध्या उबाळे, आपल्या नेहमीच्या कॉलर आहेत, त्यांचा कॉल घेऊया.
अच्छा, व्हेरी गुड, घेऊया त्यांना. चालेल.
संध्याजी, विचारा प्रश्न.
नमस्ते सर.
नमस्कार जी संध्याजी, बोला.
कमजोरीसाठीच्या पेनालाईन इम्प्लांट सर्जरी सोबत टेस्टिक्युलर इम्प्लांट सर्जरी करता येते का, याबद्दल सांगा सर.
अच्छा, कॉम्बिनेशन ऑफ सर्जरीज विषयी विचारलं त्यांनी.
म्हणजे याबद्दल त्यांना नॉलेज आहे. बरेचदा जेंडर असाइनमेंट सर्जरी असतात किंवा काही कारणामुळं, कॅन्सरमुळं किंवा काही कारणामुळे जर अंडाशय काढलेलं असेल, मग अशा वेळेला समोरचा पार्टनर ॲक्सेप्ट करत नाही, मला नॉर्मल ॲनाटॉमी पाहिजे. सांगूया आपण. यांचं अगदी मनापासून अभिनंदन आणि कौतुक. जसा आपण विषय दिलाय ना, त्यावर ते ईमेलवर जातात, अभ्यास करतात आणि त्यातनंही प्रश्न काढतात. सांगूया आपण, करता येतं का?
गुगल आहेच.
आहेच, आहेच, आहेच. आणि त्यामध्ये हे सहभागी होऊन आपल्यासाठी ते शोधून काढतात, म्हणजे त्यामुळे आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढते. पेनाईल इम्प्लांट म्हणजे हे सिलिकॉनचे इम्प्लांट, ज्या केसमध्ये की काही कारणामुळं त्या ठिकाणी कुठलंच मेडिसिन काम करत नाही, कुठलंच इंजेक्शन नाही, पी शॉट नाही, तर मग त्या लिंगामध्ये आपण सिलिकॉनचे ते सिलेंडर आतमध्ये टाकतो. बरं ठीक आहे, ते टाकल्यानंतर तुम्हाला ते इरेक्शन वगैरे आलं. काही केसेस आहेत आमच्याकडे अशा की काही डॉग बाईट आहे किंवा काही जेंडर असाइनमेंट आहे, त्या ठिकाणी बऱ्याचदा टेस्टिस पण गायब असतात. मग पार्टनर म्हणतो मला हे असं नको, अशी काही नॉर्मल दिसत नाही, खाली काही त्या ठिकाणी अंडकोश नाही, काही नाही. मग काही सिलिकॉनचे टेस्टिक्युलर इम्प्लांट देखील असतात. हे खूप जणांना माहीत नसेल. वेगवेगळ्या साईजप्रमाणे, आकाराप्रमाणे आपण त्या समोरच्या व्यक्तीला चॉईस देतो. त्याच्या बॉडी, पर्सनॅलिटी, साईज त्याप्रमाणे त्या ठिकाणी ते इम्प्लांट आपल्या पेनाईलच्या खाली जे स्क्रोटम असतात, तो त्याचा भाग असतो, त्यामध्ये टाकल्यानंतर त्याचं टेक्स्चर, ॲपिअरन्स किंवा इव्हन पाल्पेशन केल्यानंतर त्या ठिकाणी अतिशय चांगलं नॉर्मल सेन्सेशन देखील त्याला येतं. व्हिज्युअली म्हणजे बऱ्याचदा बाहेरनं दिसताना नॉर्मल ॲपिरन्स देखील असतं. म्हणून एका वाक्यात सांगेन की अशा कंडिशनमध्ये जर सगळ्यात महत्त्वाचं बघा, पेशंटचं फिटनेस असतं. एका सर्जरीमध्ये सहसा दोन सर्जरी आपण कंबाईन करत नाही. पण हे कसं डिसाईड करतं? त्या पेशंटचा फिटनेस कसा आहे, त्याला काही इन्फेक्शन नाही आहे, तो यंग आहे, त्याची इम्युनिटी स्ट्रॉंग आहे, त्याला काही अंडरलाईन डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, असा काही आजार नाही. मग अशा केसमध्ये जर फिटनेस असेल तर एकाच कंडिशनमध्ये, एकाच सेटिंगमध्ये पेनाईल इम्प्लांट आणि टेस्टिक्युलर इम्प्लांट देखील करता येतं. बऱ्याच जणांना असा प्रश्न असतो की मग असं टेस्टिक्युलर इम्प्लांट टाकल्यानंतर काही मूलबाळ होतं का? साहजिक होणार नाही ना. हे फक्त व्हिज्युअल पर्पज, तुमच्या पार्टनरच्या समाधानासाठी, त्याच्या ॲक्टिव्हेशनसाठी आणि एक सायकोलॉजिकल जो माइंडमध्ये हे असतं की माझा पार्टनर हा नॉर्मल आहे, त्यासाठी हे केलेलं असतं. त्यामुळे काही जणांना मी सांगतो की अशा केसेसमध्ये बाबा तुम्हाला आणि हे सांगायचं पार्टनरला का सांगायचं तुम्हाला सांगतो, असं इम्प्लांट केलेलं असेल, अशी टेस्टिस तुम्हाला हे टाकलेले असतील आणि मग तुम्हाला तुमच्या समोरच्या पार्टनरला न सांगता तुम्ही जर मी एकदम नॉर्मल आहे असं म्हणून जर तुम्ही त्या ठिकाणी पुढचं प्रोसिजर आहे, मॅरेज आहे असं काही केलं तर मग काय होणार? त्या ठिकाणी अनमन व्हायला चालू होते, त्याला मूल नव्हतं. अशा केसमध्ये जर टेस्टिक्युलर इम्प्लांट टाकलं, त्याला वीर्य येणार. वीर्य कुठनं येतं? वीर्य हे समायनल व्हेसीकडनं येत असतं. बऱ्याचदा बल्बोयुरेथ्रल ग्लँड्स असतात त्यातनं येत असतं, पण स्पर्म्स हे टेस्टिसमधनं येत असतात. म्हणून तुमच्या पार्टनरसोबत ट्रान्सपरन्सी असणं अतिशय आवश्यक असतं. बरोबर आहे ना?
नक्कीच, नक्कीच. आणखी एक फोन आहे श्वेता पवार यांचा सोलापूरवरनं. श्वेताजी, विचारा तुमचा प्रश्न.
नमस्कार सर.
हां.
नमस्ते जी, बोला.
सर, माझ्या पार्टनरला डायबिटीज आहे, तर त्यांना पेनल इम्प्लांट सर्जरी करू शकता का आणि ती करताना काय काळजी घ्यावी त्याबद्दल माहिती सांगा.
डायबिटीज आणि पेनल इम्प्लांट सर्जरी.
हां, आणि आहे बेसिक आहे ना, अहो साधं डायबिटीसवाल्याला जखम झाली तर आपण घाबरतो ना, त्याची जखम भरणार नाही काही नाही, आणि याला तर आता इम्प्लांट करायचे.
खरं.
सांगूया आपल्या भगिनींना काय याचं उत्तर आहे ते. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, डायबिटीस हा कुठल्याही प्रकारे आजार नाही, हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. जन्मताच आला होता का? काही जुव्हेनाईल डायबिटीज सोडले जे टाईप 2 असतात की अडल्ट झाल्यानंतर आले का आले? तुमच्या सवयी आहेत खाण्याच्या, तुमच्या ॲडिक्शन्स आहेत आणि बाकी इतर गोष्टींमुळे तुम्हाला जर हा टाईप 2 डायबिटीज झाला, मग झाल्यानंतर घाबरू नका. काय होतं, तुम्ही डायबिटीज झाला की तुमची अर्धी क्रियाशीलता तुम्ही संपून टाकता, म्हणजे नुसतंच सेक्शुअल ॲक्टिव्हिटीमध्ये नाही, तुमच्या रुटीन कामामध्ये देखील. तर याला न घाबरता एक्झरसाईज, योगा, प्राणायाम, डाएट आणि ट्रीटमेंट घेतलं तर नॉर्मल ठेवता येतं. अशा केसेसमध्ये डायबिटीसमध्ये एंडोथिलियम डॅमेज होत असतं, रक्तवाहिन्या लिंगाला जाणाऱ्या, त्यामुळं अशा वेळेस मेडिसिन्स काम करत नाहीत, पी शॉट काम करत नाही. मग पेनाईल इम्प्लांट अतिशय रामबाण सर्जरी त्यावर असते. ही केल्यानंतर अतिशय चांगला रिझल्ट येतो. फक्त काळजी एकच घ्यायची, ऑपरेशन नंतर देखील डायबिटीस हा चांगला कंट्रोलमध्ये ठेवायचा आणि मेडिसिन्स त्याची चांगली घ्यायची, एक्झरसाईज, योगा, प्राणायाम मेंटेन ठेवा, फिटनेस मेंटेन ठेवलं तर ते इम्प्लांट काम करेल, बरोबर आहे ना? तर म्हणून ते मेंटेन ठेवणं, ऑपरेशन नंतर सुद्धा डायबिटीस कंट्रोल ठेवणं, ही काळजी घेणं आवश्यक आहे.
खरंय खरंय. आणखी एक फोन आहे साताऱ्यावरून.
चालेल,
नमस्कार, नाव काय तुमचं आणि प्रश्न विचारा.
हा, नितीन पाटील.
अच्छा, नितीनजी प्रश्न विचारा.
बोला.
हा, काय म्हणते का, माझ्या पत्नीच्या संदर्भात थोडंसं वयामध्ये थोडंसं अंतर आहे, परंतु तिचं ते म्हणजे तिला जी इच्छा व्हायला पाहिजे ती जरा कमी होते आणि माझ्या संदर्भात थोडंसं तो जो इंटरेस्ट येतो त्यामध्ये वीर्याचं प्रमाण थोडंसं कमी जादा होतं आणि पत्नीचा तो रिस्पॉन्स कसा वाढेल मग तिला समजावून घ्यावं लागतं मला.
हां, बर, अच्छा,
मग त्याच्यावर कसं मार्ग काढता येईल आपल्याला?
बरं. एक थोडक्यात मला माहिती सांगा, तुमचं वय काय?
वय माझ्या पत्नीचं 32 आहे आणि माझं 50च्या आसपास आहे.
बरं,
अच्छा.
आमचं सेकंड मॅरेज झालंय.
अच्छा, हे सेकंड मॅरेज आहे का?
ओ.
हा हा हा.
बरं बरं, ठीक आहे. तर मला एक महत्त्वाचं सांगा की तुम्हाला काय कारण असेल वाटतं बरं, त्यांना का त्यांना इंटरेस्ट नसेल, काय कारण आहे असं काही जाणवतं तुम्हाला? जाणवणार सांगा, बाकी कारण मी सांगतो.
नाही, त्यांचं कसं झालं, त्यांच्या MCचा पिरियड 12वी नंतर आला, 10वी 12वीच्या नंतरचा आला.
बरं बरं, ओके, हां,
मग मग त्यानंतर त्यांना म्हणजे थोडंसं वाटत होतं की पुन्हा मुलाच्या संदर्भात काय, परंतु मी ते सगळं एक्सेप्ट करून पुढे सक्सेस झालो. आता मुलगा पण आहे मला एक 12-13 वर्षाचा.
ओके ओके, चालतं चालतं. आणि तुम्हाला काही?
त्यामुळं आम्ही यशस्वी आहे.
हां, बोला ना, बोला बोला.
त्यामुळं आम्ही यशस्वी आहे त्यामध्ये, परंतु तिच्याकडून जसं रिस्पॉन्स पाहिजे असं होत नाही.
हां,
मग त्यासाठी तिला काही टिप्स देता येईल?
बर,
आणि माझ्या संदर्भातलं जे आहे ते मला त्यावेळेस हे होतं, परंतु त्यावेळेस वीर्याचं प्रमाण वगैरे कमी जादा होण्याचं कारण काय?
हां, बर. तुम्हाला डायबिटीज, बीपी काही आहे का?
नाही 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 नाही, ठणठणीत आहे. मी कॅन्सरमधनं बाहेर आलोय,
चला सांगू. बर बर बर,
हो.
ठणठणीत आहे. हो हो.
काही हरकत नाही, सांगतो मी तुम्हाला. हे बघा, आपल्याला काउन्सिलिंगमध्ये वेळ का द्यावा लागतो? हे बघा, अर्धवट हिस्ट्री घेतल्यानंतर कळतं का आपण 2-3 प्रश्न विचारले मग 3-4 गोष्टी लक्षात आल्या.
खरंय.
वीर्य येत नाही, सर्वात महत्त्वाचं कॅन्सर झालेला आहे, समोरच्या व्यक्तीला मेन्सेस आणि काही सायकॉलॉजिकल काही इम्पॅक्ट आहे, सेकंड मॅरेज आहे.
हो
आता एवढं आपल्याकडे स्टफ आलेला आहे, मग याच्यावर आपण त्यांना सांगूया.
खरंय खरंय.
सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो की ह्या सर्व गोष्टींना तुम्ही घाबरू नका, अजिबात काळजी करू नका. प्रत्येक गोष्टीला ट्रीटमेंट आहे, त्याला ॲक्सेप्ट केलं तर, तज्ज्ञांना दाखवलं तर, सेक्सॉलॉजिस्ट, युरॉलॉजिस्टना दाखवलं तर. जरी कॅन्सर असेल आणि तुम्ही ॲक्टिव्ह असाल, खूप चांगली गोष्ट आहे, तुम्ही ॲक्टिव्ह आहात, तुमचा हायपोथॅलेमिक पिट्युटरी गॉनॅडल ॲक्सिस हा इंटॅक्ट आहे. पण वय वाढल्यानंतर शरीरामध्ये बदल होत जातात. बऱ्याचदा वय वाढलं, केस पांढरे झाले, टक्कल पडलं, चष्मा लागला, त्या टाईपमध्ये ज्या सेमिनल व्हेसिकलमधनं तयार होणारं जे वीर्य आहे, त्यानंतर बल्बो युरेथ्रल ग्लँडकडनं येणारं वीर्य आहे, प्रोस्टेट ग्रंथीमधनं तयार होणारं वीर्य आहे आणि टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा आहेत, या डिप्लेट झालेल्या असतात, कमी झालेल्या असतात. तज्ज्ञांना भेटलेलं ते ट्रीट करता येईल. आता तुमच्या पार्टनरचा भाग, काय इच्छा त्यांना होत नाही. एक महत्त्वाची गोष्ट, यातली 2-3 गोष्टी पाहिल्या तुम्ही काय सांगितलं की मी थोडं त्यांना समजावून सांगितलं, म्हणजे त्यांनी ते ॲक्सेप्ट केलं. ह्यामध्ये होतं काय की यांना कॅन्सर आहे, प्लस त्यांना असा वीर्याचा प्रॉब्लेम आहे, म्हणून ह्यांना काय होतं की बऱ्याचदा समोरच्या पार्टनरला दडपण येतं की माझा पार्टनर फिट आहे का, पार्टनर नुसता अशाच पद्धतीने चांगला राहील तर मला हरकत नाही, हळूहळू वेळ लागेल, पण पार्टनरला देखील बऱ्याचदा टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा आहेत, इस्ट्रोजन प्रोजेस्ट्रॉनच्या मात्रा आहेत, किंवा आणखी त्यांना काही त्रास आहे का ते पाहिलं जाईल, हार्मोनल थेरपी दिली जाईल, तज्ज्ञांना भेटा, ट्रीटमेंट घेतल्यानंतर दोघांनाही त्याला अतिशय छान सोल्युशन आहे. आणि तुमच्या कुठल्याही वाऱ्यापर्यंत कुठलाही त्या ठिकाणी आजार असताना तुम्ही तुमचं स्वतःचं निजी जीवन अतिशय चांगल्या पद्धतीने जगू शकता आणि तुम्हाला काळजी करायची गरज नाही.
नक्कीच डॉक्टर, आणखी एक फोन आहे आपल्याला सोलापूरवरून, अनंत पाटीलजी बोलत आहेत.
चालेल, घेऊया,
अनंतजी बोला.
Madam, sir hello.
हां हां बोला.
बोला.
मी आनंद पाटील बोलतोय, मी जैन आहे.
बर,
सर, काय वुमेन लिबिडो जैन्समध्ये जास्त असते का? कारण आमच्या ह्याच्यामुळे फूड हेरिडिटीमुळे काही प्रॉब्लेम असतो का सॅटिस्फॅक्शनचा?
हां
कारण माझ्या वुमेन लिबिडोचा प्रॉब्लेम काय आहे, माझी वाईफ सॅटिस्फाय होत नाही after 4-5 that all things, okay, you know.
हां, बर,
So after that all things she never going to satisfy. So I have one child also.
हां.
So just I'm asking you if there is any problem in food heredity, can I start onions or लहसुन and all things?
म्हणजे ह्या गोष्टी ओनियन, लसूण ह्या तुम्हाला सुरू करायच्या का मला विचारताय, बरोबर आहे तुम्ही?
हा, म्हणजे लसूण आणि कांद्यामुळे काही फरक पडतो का? कारण माझ्या वाईफची वुमन लिबिडो हाय आहे, म्हणजे 4-5, म्हणजे ओपनली सांगतोय, cause personally is not here.
हां, बरं, मला एक सांग, तुमचं वय काय सांगा मला.
माझं वय 36 आहे.
बरं बरं, तुम्हाला काही डायबिटीज, बीपी किंवा काही तुम्हाला कमजोरी, शीघ्रपतन काही नाही ना?
काही नाही, काही नाही. I am fully fit and healthy.
Okay, very good. मी सांगतो तुम्हाला या ठिकाणी थोडक्यात. हे बघा, मिसमॅच, ह्याला काय म्हणतात मिसमॅच कपल्स, असं का होतं? आणि आता असा भाग तुम्हाला पार्टनरचं समजा लग्न जुळवताना किंवा त्यांचं जोडपं एकत्र करताना हे कळतं का? पण ह्याने काही इतर भाग विचारला, काही भागात संबंध नसतो. प्रत्येक बॉडी ही वेगळी आहे, प्रत्येक व्यक्ती ही वेगळी आहे, प्रत्येकाचा लिबिडो वेगळा आहे.
वेगळी आहे. येस.
पण आपल्या पार्टनरचं जवळीक झाल्यानंतर, लग्न झाल्यानंतर त्यामध्ये बदल आपण करायचे असतात, कसे सांगूया. फूड किंवा डाएट हा अतिशय महत्त्वाचा भाग असतो आपल्या लाईफमध्ये. एक्झरसाईज, योगा, प्राणायाम, फूड. आता दुसरा भाग, हे पूर्णपणे फिट आहेत, पण बऱ्याचदा समोरच्या पार्टनरचा लिबिडो हा जास्त आहे. समजा मी महत्त्वाचं सांगतो, या गोष्टी का असतात? एखाद्याची भूक कमी असणं, एखादा 2 पोळी खातो, एखादा 5 पोळी खातो, बरोबर आहे ना? हे नैसर्गिक आहे. पण तुम्ही म्हणजे त्यांचा लिबिडो जास्त आहे म्हणून माझा कमी आहे का? बरं, आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट, अशा केसेसमध्ये कपल काउन्सिलिंग करतो मी. हे बघा, जास्त आणि कमी ह्या कम्पॅरेटिव्ह टर्म आहेत ना, म्हणजे कशाला जास्त म्हणायचं, कशाला कमी म्हणायचं. मग ज्यावेळेस कपल काउन्सिलिंग करतो त्यावेळेस मला लक्षात येतं, हे जे म्हणतायत की मी फार फिट आहे ते बरेचदा 2 मिनिटंच राहू शकतं, किंवा त्या ज्या म्हणतायत की मला रिक्वायरमेंट आहे ती 15 मिनिटं असू शकते. त्यामुळं अजिबात तुम्ही घाबरू नका, तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी, सिरॉलॉजी, ॲड्रॉलॉजीला भेटा. आमच्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकामध्ये एक्झरसाईज, योगा, प्राणायाम तर लिहिलेलं आहेच, पण या ठिकाणी काही समोरच्याचा लिबिडो आपल्याला कमी करायचा का नाही, तर तुमच्यामध्ये कशी ती एनर्जी, कशी ती पॉवर, कसा तो स्टॅमिना, ज्यामुळे की तुमचा पार्टनर सॅटिस्फाय होईल, असं करायचं हे पाहायचं असतं.
नाही.
अतिशय सुंदर प्रश्न मनमोकळेपणाने तुम्ही विचारला, लाखोंच्या मनातला प्रश्न, मनापासून अभिनंदन, कौतुक. तज्ज्ञांना भेटा, यातनं तुम्ही अगदी बरी व्हाल, त्यातनं बाहेर याल.
डॉक्टर, बऱ्याचदा असं होतं की काही पुरुषांमध्ये ना कमजोरीची समस्या असते, पण त्यांना प्रायव्हेट पार्ट आकार वेगळा असतो किंवा वाकडेपणा असतो, तर मग हां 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 तेव्हा मग काही काळजी घ्यायची असते का, किंवा अशा लोकांना आपण कशा प्रकारे सेक्स ट्रीटमेंट देतो?
हां, ते विभिन्न आकार किंवा वाकडेपणा असतो, बरोबर आहे. अच्छा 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 अच्छा, व्हेरी सांगायचं उत्तर एकदम तुम्ही सुंदर प्रश्न आहे, मी विचार सांगतो उत्तर याला. बघा, कान वाकडा आहे, कधी नाक वाकडं असतं, कधी आणखी काही बोट वाकडा असेल, त्याची तुम्हाला लाज वाटते का? मग तुम्ही सांगा, डोक्यापासनं पायापर्यंत हे सगळं काही तुमचंच आहे ना?
मग तेवढ्या एकाच पार्टला जर काही वाकडेपणा असेल तर एवढं त्याचा भाव करून काय घ्यायचा आणि त्याला एवढं काय लाजायचं? वाकडं नाक सरळ करायला जातो ना आपण, जातो ना. त्याच पद्धतीने तुम्ही जर विचारलं तर तुम्ही आमच्या लिटरेचरमध्ये पाहिलं तर 20 ते 22 प्रकारचे लिंगाचे वेगवेगळे आकार असतात. काही जणांमध्ये राईट डिव्हिएशन आहे, लेफ्ट डिव्हिएशन आहे, कर्वेचर आहे, पण काही जणांमध्ये काही फ्रॅक्चर, मायक्रोफ्रॅक्चर हस्तमैथूनमुळं त्या ठिकाणी बेंड यायला लागतो. मग अशा प्रकारे काही पेरॉनिस प्लेक असेल, काही गाठ असेल, डायबिटीस असेल, ट्रॉमा असेल, अशा केसमध्ये जर वाकडेपणा आला तर ताबडतोब तज्ज्ञांना भेटा. माइल्ड फॉर्ममध्ये असेल, इन्फ्लमेशन असेल तर सुरुवातीच्या ट्रीटमेंटमध्ये अँटीबायोटिकने, पेनकिलरनी बऱ्याचदा ते कव्हर होऊ शकतं. पण एकदा तो फॉर्म झालं, त्याला सर्जरी करून, एक्सिजन करून त्या ठिकाणी बोव्हाईन ग्राफ्ट त्या ठिकाणी लावून आपण त्याला ओके करता येतं. कुठल्याही प्रकारचा वाकडेपणा चांगला करता येतो, पण तज्ज्ञांकडे गेलं तर, भेटलं तर.
तरच नक्कीच. आता आपला वेळ झाली आपल्या शोमध्ये क्विज कॉन्टेस्टची, पण त्याआधी आपला आजचा विनर कोण आहे तो आपल्याला सांगूया.
गुड गुड, हां, महत्त्वाचं नक्कीच नक्कीच सांगूया. आनंद पाटील साताऱ्याचे, आपल्या मागच्याच्या मागच्या वेळेसचे विजेते, आपल्या सेंटरला आले, प्रोटीन घेतलं, गिफ्ट घेतलं, त्यांनी आनंद व्यक्त केला आणि आपल्या मित्रासाठी देखील प्रोटीन घेऊन गेले. आणि असंच तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर चिठ्ठी काढा तुम्ही, बघूया जरा ते मिक्स करा.
मी चिठ्ठी काढते मग त्यासाठी.
आणि ते सगळेजण म्हणतात मॅडम वरची चिठ्ठी काढतायत, <laughs> कारण बघा तुम्ही चिठ्ठी काढल्याशिवाय यांना शक्य आहे का मला भेटणं?
बरं, आपण चला चांगलं मिक्स करूया. ही हाताला लागली.
चालेल चला, गुड गुड गुड. म्हणजे आता मला वाटतं त्यांची काही कंप्लेंट राहणार नाही. हां बघा, त्यामुळे मग जिल्हा बदलला, सांगलीला गेलो आपण. अशोक माळी, अशोक माळी सांगलीचे, यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं? तर या ठिकाणी लिंगामध्ये जर गाठ असेल तर आणि कमजोरी असेल तर काय करायला पाहिजे? तर नक्कीच त्या ठिकाणी गाठ एक्सिजन करून त्याला ग्राफ्टिंग करून ओके करता येतं. अतिशय सुंदर उत्तर दिलेलं. आणि असं सहभागी व्हायचं असेल तर प्रश्न विचारायला लागेल नक्कीच की या ठिकाणी जर काही कारणामुळं कमजोरी तर आहेच, पण त्यामध्ये बेंड किंवा वाकडेपणा असेल तर काय करायला पाहिजे?
प्रश्न विचारा तुम्ही.
त्या गुरुवारपर्यंत तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. या ठिकाणी शो मिस झाला असेल तर साम टीव्ही सुखी जीवनाचा मंत्र टाईप जरी केलं तरी पूर्ण शो पाहता येईल. डायरेक्ट टेक्स्ट करा, मेसेज करा, डायरेक्ट फोन लावून आमच्या टीमला सांगा. या ठिकाणी काही अतिशय महत्त्वाच्या आमच्या गेल्या संडेला झालेल्या इव्हेंटचे छायाचित्रे तुम्ही पाहताय. त्या ठिकाणी NSI team Marathwada आणि ग्लोबल हेल्थ अवेअरनेस प्रोग्राम याच्या अंतर्गत अल्कलाईन वॉटर म्हणजे कँगन वॉटरचं कसा वापर त्या ठिकाणी डिसीज फ्री लाईफसाठी करता येतं, हेल्दी राहण्यासाठी करता येतं, यावर व्याख्यानमाला झाली. या ठिकाणी त्या कार्यक्रमाचे मुख्य जे पूर्ण हेड आहेत त्या ठिकाणी नागेश्वर शुक्ला त्या ठिकाणी प्रेझेंट होते. त्याचबरोबर आमची संभाजीनगरची पूर्ण टीम, अशोकजी बोडके, त्या ठिकाणी आमचे बोडके साहेब दीपकजी ते देखील होते आणि आमच्या IMAच्या प्रेसिडेंट डॉक्टर उज्ज्वला दहीफळे यांनी देखील त्या ठिकाणी व्याख्यान दिलं. आणि बिना मेडिसिनचं डिसीज फ्री लाईफ कसं जगता येईल यावर हायलायटिंग केलं. तर मित्रांनो, अल्कलाईन वॉटर आपल्या आयुष्यात, आपल्या लाईफमध्ये 100 वर्ष जगायचं असेल तर किती महत्त्वाचं आहे, ह्यासाठी बऱ्याच क्लिप आपल्या असतात, ते तुम्ही पाहू शकता आणि सुखी जीवनाचा मंत्र तुमच्या आयुष्यात तुम्ही डेफिनेटली नांदू शकता. बाकी तुम्ही सांगू शकता.
नक्कीच. आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या लैंगिक समस्या किंवा शंका असतील त्याविषयी तर तुम्ही नक्कीच सरांना भेटू शकता. सर नक्कीच तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन करतील, समुपदेशन करतील आणि तुम्हाला हवी असल्यास योग्य ते उपचार पद्धतीसुद्धा देऊ करतील. डॉक्टर, तुम्ही इथे आला त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद.
आता वेळ झाली प्रेक्षकांचा निरोप घेण्याची, त्यामुळे आता इथे थांबतोय. पण मात्र तुम्ही खुश राहा, आनंदी राहा आणि अतिशय निरोगी जीवन जगा. शुभरात्री.
नमस्कार.
नमस्कार.